हां, नमस्कार. मी संतोषकोल्हेपाटील, TV बुलंदसेनेचे मुख्य संपादक. माझी टीम मुंबई, पुणे, नागपूर आणि जालना या समवेत आता सध्या जालना शहरातील राष्ट्रमत कॉलेज परिसरामध्ये आहे. आमच्यासोबत प्रदेश काँग्रेसचे नेते प्राध्यापक सन्माननीय सत्संगजी मुंडे हे उपस्थित आहे. काल रात्री जालना शहरामध्ये एक अचानक मोठी घटना घडली की प्राध्यापक सत्संग मुंडे जी बाहेरगावी असताना त्यांना अचानक त्यांच्या मोबाईलच्या मेल आला आणि त्या मेलमध्ये ती बातमी अशी होती की प्राध्यापक सत्संग मुंडे यांची काँग्रेस प्रदेशचे नेते असताना काँग्रेस पक्षातून 6 वर्ष हकालपट्टी केली. आता मुळातच जो माणूस NSIपासून तर विद्यार्थी काँग्रेसपासून तर प्रदेश काँग्रेसपासून तर राहुल गांधी साहेबाच्या युवा टीमपर्यंत संपर्क वाढवतो, मागच्या 20-22 वर्षापासून चळवळीत काम करतो, ज्यांचे वडील सन्माननीय नारायणरावजी मुंडे यांचं कार्य स्वर्गीय राजीव गांधीजी हे पंतप्रधान असताना आणि त्यांच्या अगोदर इंदिरा गांधीजी यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. असे बहुजन चळवळीतले नेते मुंडे परिवार अशा प्रकारचा आघात झाला हा कुठंतरी अन्यायच आहे असं म्हणायला पाहिजे. आणि हा त्यांच्या विरोधकांनीच रचलेला हा रंडीचा डाव आहे. पण या विषयावर TV बुलंदसेनेसोबत प्राध्यापक सत्संग मुंडे आमच्याशी बोलतायत आणि महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी सांगतायत. मुंडे सर, तुमचं स्वागत TV बुलंदसेनेत.
धन्यवाद.
बोला.
नाही, काल ज्यावेळेस मला प्रदेश काँग्रेसकडून पत्र आलं आणि मी 6 वर्ष निलंबित झाल्याचं मला कळालं तर मला आश्चर्य वाटलं की मी निलंबित का झालो. मग निलंबित का झालं म्हणून मी ज्यांच्या सहीने मला हे पत्र आलं मी त्यांना फोन केला तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मान्य प्रांताध्यक्षाला भेटून हे करा, बोला. मग मी आज माहिती घेतली तर ते थोडे दौऱ्यावर बाहेरगावी असल्यामुळे मी आज जिल्हा काँग्रेसचे आमचे जिल्हा प्रभारी नामदेव पवार आणि जालना लोकसभेचे उमेदवार कल्याण काळे यांच्याशी फोनवर बोललो. खासदार कल्याण काळे यांचा मी आत्ता सत्कार करून आलो. त्यांनी मला केलेल्या कामाची शाबासकी दिली, त्यांच्या सगळ्या टीमनी माझं अभिनंदन केलं आणि मी जे काही निर्भय बनोचं सभा घेण्याची जबाबदारी माझ्यावर दिली होती ती जबाबदारी याच्यासाठी कल्याण काळेंनी माझं ज्यावेळेस मी त्यांच्याबरोबर समवेत महाराष्ट्र विधिमंडळाचे पक्षनेते बाळासाहेब थोरात यांच्या सभेसाठी ज्यावेळेस पिंपरी राजा तालुका औरंगाबाद जुनं म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन माझं त्यांनी कौतुक केलं, माझी गळाभेट घेतली आणि खूप चांगल्या प्रतिक्रिया आल्या, अशाबद्दल मी हे नोंदवलं. मग मी त्यांना माझे काही सूचना सांगितल्या जालना विधानसभा, बदनापूर विधानसभेच्या बाबतीत, तर त्यांनी मला मी विचारून सांगतो वगैरे वगैरे असे उत्तर दिले. आणि नंतर मग मी 11 तारखेपर्यंत 12 तारखेपर्यंत भाऊसाहेब काळे जे आमचे इथं प्रचार प्रमुख त्यांना ठेवलं होतं, त्यांनी काम पाहत होते, आम्हाला समन्वय करत होते, तर ते समन्वय करत असताना मी त्यांना बोललो. मग त्यांनी उलट आमच्यावर कोणतीच जबाबदारी दिली नाही आणि आम्ही ती जबाबदारी असू नसू आम्ही ऑलरेडी काम केलं आणि काम नुसतंच काम नाही केलं तर जुना जालना शहरातील प्रत्येक बूथवर आणि माझ्या संपर्कात असलेल्या जालना ग्रामीणमधल्या प्रत्येक गावांमध्ये, मग ते OBCचं गाव असो, माझे युवक काँग्रेसचे इतर सहकारी असो, सगळ्यांना बोल.
बरं, मला एक म्हणा, तुम्ही लोकसभेसाठी इच्छुक होते, बरोबर आहे?
हो.
हा तुमच्या काही विरोधकांनीच काँग्रेसमधल्या काही नेत्यांनी जर असलेला डाव नाही का असं वाटतं का?
नक्कीच नक्कीच. मी विधानसभेचं तिकीट मागतोय आणि विधानसभेच्या तिकिटाला अडसर ठरू नये म्हणून हा आमदार कैलास गोरंट्याल, राजाभाऊ देशमुख, माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी आणि माजी आमदार नामदेव पवार यांनी रचलेला हा डाव आहे.
अच्छा. म्हणजे एकीकडं महाराष्ट्रामध्ये सांगलीसारख्या ठिकाणी विशाल पाटील अपक्ष निवडून येतात आणि त्यांना पुन्हा महाविकास आघाडी घेते आणि दुसरीकडं मागच्या 35 वर्षाने 40 वर्षाने मुंडे परिवार काँग्रेसमध्ये जीवाचं रान करून काँग्रेस पक्ष मोठं करतो. अशाच ठिकाणी मुंडे परिवारासारख्या नेतृत्वावर अन्याय होतो, म्हणजे बहुजन समाजावर अन्याय होतो. मुंडे परिवार एक मोठं नेतृत्व आहे आणि अशा टायमिंगला मला असं वाटतं उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी हे म्हणतात महाविकास आघाडी एक साथ आहे, या नेत्यांनी लक्ष दिलं पाहिजे. राजू शेट्टी, चंद्रकांत खैरे आणि आदी नेत्यांनी सत्संग मुंडेबद्दल आमच्याशी विचारपूस केलेली आहे. आता आम्हाला हे बघायचं महाविकास आघाडी नेते सत्संग मुंडेला न्याय देतात का? टीव्ही BULANDSENA यूट्यूबवर लाईक करा. आज दिनांक 13 जून 2024. धन्यवाद साहेब, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.